Maharashtra काँग्रेसचे माजी अध्यक्ष nana patole यांनी नुकतंच एक खळबळजनक विधान करत राजकीय धुळवड साजरी केली. राज्यात महाविकास आघाडी 2ची सत्ता स्थापन करण्यासाठी आणि त्यात मुख्यमंत्री म्हणून निम्मा निम्मा कार्यकाळ ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांना देण्याची तयारी पटोले यांनी बोलून दाखवली आहे. nana patole यांच्या या विधानाला होळीच्या पार्श्वभूमीवर भांग पिऊन केलेल्या वक्तव्यांचा दर्जा दिला पाहिजे असे सत्ताधारी पक्षांच्या अनेकांचे मत आहे. तर स्वतः nana patole यांनी जुनी महाविकास आघाडी सध्या शिल्लक आहे का याची चाचपणी उद्धव ठाकरे यांना फोन करून करायला हवी होती, मग असे काही विधान करायला हवे होते असे त्यांच्याच आघाडीतील एका नेत्याने प्रतिक्रिया देताना म्हटलंय. शिवसेनेचे संजय राऊत यांनी देखील nana patole यांनी हे विधान खूप घाईने केलं असल्याचं म्हटलंय. नेमकं nana patole काय म्हणाले, ते असे म्हणण्यामागे नेमकं कारण काय होतं, त्यांच्या या वक्तव्यावर काय प्रतिक्रिया आल्या हे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यात सध्या धुळवड, होळी आणि रंगपंचमीचा शिमगोत्सव साजरा होताना अशी वक्तव्य मनोरंजन करणारीच ठरली आहेत. याचं कारण nana patole यांनी स्वतः प्रदेशाध्यक्ष पदावर असताना समोर लोकसभा आणि विधानसभा निवडणूक असताना जी राजकीय दिवाळखोरी केली त्याची चर्चा अजूनही काँग्रेस पक्षात चवीने केली जाते. आता देखील पटोले यांनी केलेले विधान हे राजकीय असले तरी त्यावर कुणी विश्वास ठेवणार नाही असे काही काँग्रेस जनच सांगतायत. पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष शून्यवत झालेला पक्ष कोकणात कुठे सापडतो का याचा शोध घेण्यासाठी नुकतेच सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या दौऱ्यावर असताना पटोले यांनी जाणीवपूर्वक तेथून लक्ष वेधून घेण्यासाठी आणि स्वतःचे राजकीय अस्तित्व दाखवण्याचा केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे अशी तिखट प्रतिक्रिया काँग्रेसमध्येच दिली जाते. आता nana patole यांनी धुलीवंदनाच्या दिवशी मुख्यमंत्री पदाची ऑफर दिल्यानंतर महायुतीतील नेते एकनाथ शिंदे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनीही यावर मिश्किल प्रतिक्रिया दिली. त्यांनी nana patole यांना सत्ताधारी महायुतीत सामील होण्याचे आवाहन केले तर महाविकास आघाडीतील नेते काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार आणि शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी nana patole यांच्या विधानाला पाठिंबा दिला. संजय राऊत हे त्यांच्या न चुकणाऱ्या सकाळच्या पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हणालेत हे पाहूयात.
nana patole आमचे सहकारी आहेत, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी विधानसभेचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. राजकारणामध्ये काही अशक्य नसतं, एवढंच मी सांगू शकतो. 2019 साली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार येईल असं कोणाला वाटलं होतं का? आणि त्यानंतर परत 2.5 वर्षांनी एक असं अर्धमुर्ध घटनाबाह्य सरकार सत्तेवरती येईल असं तरी कोणाला वाटलं होतं का? आणि त्यानंतर 2024 साली इतकं मोठं बहुमत फडणवीसांना मिळेल हे कोणी स्वप्नात तरी पाहिलं होतं का? पण राजकारण आहे, राजकारणामध्ये सर्व शक्यता ज्या असतात त्याचा सकारात्मक विचार करून पुढलं पाऊल टाकायचं असतं असं मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आता आमच्या नानासाहेब पटोलेंनी जर कोणाला ऑफर दिली असेल आणि ती ऑफर जर स्वीकारली असेल तर आम्ही नक्की नाना पटोलेशी चर्चा करू.
काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात राजकीय भूकंप झाला. मात्र दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिलेल्या ऑफर संदर्भात नाना पटोलेंनी घुमजाव केल्याचं पाहायला मिळालं. आमच्या संस्कृतीमध्ये होळी आणि धुलीवंदन या सणाला विशेष महत्त्व आहे. आपापसातील सगळे मतभेद विसरून आम्ही सर्वांनी राज्यातील जनतेला न्याय मिळवून दिला पाहिजे. त्यामुळे राज्यात सध्या ज्या राजकीय घडामोडी चालल्या आहेत त्यामुळे मी सुरुवातीलाच म्हटलं आहे की बुरा न मानो होली है असं म्हणून त्या विषयाला मी गमतीनं घेतलंय. काही लोक सिरियस घेत असतील तर त्यांनी सिरियस राहावं असं म्हणत काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि आमदार nana patole यांनी आपल्या वक्तव्यावरून यू टर्न घेतल्याचं दिसून आलंय. आता nana patole यांच्या अवेळी राजकीय वक्तव्य करण्यामागे आणखीही काही राजकीय कारण आहेत. सध्या एकनाथ शिंदे यांची राजकीय कोंडी भाजपने केली आहे. त्यांचे केंद्रातील आका देखील त्यावर आता फारसे सक्रियपणे काही मार्ग देण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. तर मुंबईच्या निवडणुकांमुळे उद्धव ठाकरे यांच्याकडे भाजप आणि फडणवीस यांचा झुकाव वाढताना दिसतोय. अशा स्थितीत 7 खासदार आणि 57 आमदार असूनही राजकीय कोंडमारा सहन करणाऱ्या शिंदे यांची अवस्था महाविकास आघाडी सरकारमध्ये जशी मे 2022 मध्ये होती तशीच मे 2025 मध्येही होणार आहे. अधिवेशनानंतर त्यांच्या पक्षाच्या वाट्याला काही महामंडळे आणि शासकीय समित्या याव्या, तसेच महापालिका आणि पंचायत समित्यांमध्ये त्यांच्या पक्षाला चांगले संख्याबळ मिळावे असा त्यांचा प्रयत्न आहे. ते सत्तेत राहूनच साध्य होणार आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे खच्चीकरण करण्याचा त्यांचा प्रयत्न असून स्वतःची शक्ती ते वाढवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. अशा वेळी शिंदे यांना पटोले यांच्या ऑफरशी काही देणं घेणं राहिल्याचं दिसत नाहीये. तीच गोष्ट ajit pawar यांची देखील आहे. धनंजय मुंडे यांचा राजकीय बळी घेतला गेल्याने भिवून भाजपसोबत सत्तेत सामील झालेल्या त्यांच्या सहकाऱ्यांच्या काळजात धस्स झालंय. त्यामुळे आता आहे तिथे गपगुमान राहूया असेच त्यांचे समर्थक म्हणतायत. त्यामुळे नानांच्या वल्गना म्हणजे होळीच्या बोंबा आणि राजकीय शिमगाच ठरण्याची शक्यता आहे असं मानलं जातंय.
आता हे सर्व जरी खरं असलं तरी nana patole यांनी केलेली कोपरखळी विधानं खरंच गमतीचा भाग होता का? का विरोधी पक्षाला जोर का झटका धीरे से लगा असं काहीसं होतं? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.